संत गोरा कुंभारांचा आणि संत नामदेवांचा अद्वैतअनुभव व्यक्त करणारा अभंग आहे. यात मी आणि तू या भावांचा विलय होऊन जो अखंड अनुभव मिळतो त्याचं सुंदर चित्रण केलं आहे. जेव्हा मी आणि तू नाहीसे होतात तेव्हाच परमेश्वर प्रकट होतो. एकमेकांमाजी भाव एकविध, असे एक बोध भेदरहित. तू मज ओळखी, तू मज ओळखी, मी तुझ देखत आत्मवस्तू, आत्मवस्तू देह्य बोलता लाजवाटे, अखंडता बिघडे स्वरूपाची. म्हणे गोरा कुंभार अनुभवाचा ठेवा, प्रत्यक्ष नामदेवा भेटलासी. एक एकमेकांमाजी भाव एकविध, असे एक बोध भेदरहित. अर्थ, गोरा कुंभार आणि नामदेव यांच्या अंतरी एकच भाव आहे, भगवंताचा. त्यांचा अनुभव एकविध आहे, भेदरहित, एकात्म. 2. तू मज ओळखी, तू मज ओळखी, मी तुझ देखत आत्मवस्तू. अर्थ, तू मला ओळखतोस कारण तू माझ्यातच आहेस. गोरा कुंभार म्हणतो, मी तुला पाहतो तेव्हा आत्मस्वरूपाचं दर्शन होतं, तू म्हणजेच मी. 3. आत्मवस्तुदेह्य बोलता लाजवाटे, अखंडता बिघडे स्वरूपाची. अर्थ, जेव्हा आत्मस्वरूपाचा अनुभव येतो तेव्हा शब्द उच्चारायलाही लाज वाटते, कारण त्या अवस्थेत बोलणं म्हणजे अखंडतेचं विभाजन होणं, एकत्व बिघडणं. 4. म्हणे गोरा कुंभार अनुभवाचा ठेवा, प्रत्यक्ष नामदेवा भेटलासी. अर्थ, गोरा कुंभार म्हणतो, नामदेवा, आज मला खरा अनुभव सापडला, तुझ्यात मला माझं स्वरूपच दिसलं. आपण दोघे नव्हे, एकच आहोत. या अभंगात संत गोरा कुंभार सांगतात, खरी भक्ती म्हणजे मी आणि तू हा भेद मिटवणं. जेव्हा भक्त आणि भगवंत, गुरु आणि शिष्य दोन व्यक्ती नव्हे तर एकच आत्मस्वरूप म्हणून अनुभवले जातात, तेव्हा शब्द, नाव, रूप, विचार सगळं मौनात विलीन होतं. तोच आहे परम अनुभव, अद्वैताची अनुभूती. श्रीरामकृष्ण हरी.